आपण पाहिलं तर या दोन तीन दिवसामध्येच नाही तर बीड जिल्ह्यामध्ये हा नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पासून हा क्राईमचा गुन्हेगारीचा घटनाक्रम हे चालूच आहे. मारहाणीचे व्हिडिओ समोर येत आहेत, गुन्हे समोर येत आहेत, अपहरण असेल, गँगवार असेल, हे सर्व काही गुन्हेगारी बीड जिल्ह्यातील आपल्या समोर येत असताना पाहतोय. पाच महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये एक दिवस आड जात नाही तोपर्यंत काही ना काहीतरी गुन्हा घडलेला आपल्या समोर येतोय. अगदी त्याचप्रमाणे या दोन दिवसामध्ये अगदी तेरा तारखेपासून ते आजपर्यंत तीन गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत. केज तालुक्यातीलच कानडी माळी येथे सुद्धा पाण्यामध्ये बुडून इंजिनियरचा मृत्यू झालेला आपण पाहिलं, ज्याचं नाव सचिन गोरे होतं. आणि गेवराईमध्ये जी घटना घडली होती ती म्हणजे अगदी पाच वर्षाच्या मुलीला बांधून ठेवण्याचं आणि खायला अन्न न देता फळांचे सालपट देण्यात येत होतो. आता असा निकृष्ट असा असणारा बाप गेवराई तालुक्यातील एका खेडेगावामध्ये घडलेली घटना. ह्या दोन घटना आपण पाहिल्याच आणि आता चालू वेळेमध्ये एक घटना समोर आलेली आहे आणि ती अगदी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणासारखीच घटना समोर आलेली आहे. बीड येथून बस निघाली आणि अंबाजोगाईला बस येत असताना रस्त्यामध्ये त्या मुलाकडून, ज्याचं नाव संदेश सावंत, तो शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी म्हणजे कॉलेज कुमार, त्याच्याकडून चूक घडली. बसमध्ये असताना तो थुंकला आणि महिलेच्या अंगावरती थुंका गेल्यामुळे हा विषय वाढला आणि बीड मधून अंबाजोगाईला बस येत असताना रस्त्यामध्येच हा गुन्हा घडला आणि त्या विद्यार्थ्याने संदेश सावंतने माफी देखील मागितली, परंतु त्या माफीला समाधानकारक असं त्या महिलेला पटलं नाही आणि काही ना काहीतरी कॉन्टॅक्ट झाले आणि अंबाजोगाई येथे बस पोहोचताच तेथे चौघ जण आले. त्यामध्ये ऋषी शिंदे, लखन जगदाळे, निलेश जगदाळे आणि बालाजी जगदाळे असे चौघ जण आले आणि संदेश सावंतला तेथे मारहाण करण्यात आली आणि तिथून बुलेटवर बसवण्यात आलं आणि एटीएम मशीन समोर नेण्यात आलं. एटीएम मशीन पासून त्याला फोर व्हीलर मध्ये टाकण्यात आलं, फोर व्हीलर मधून त्याला शेतामध्ये नेण्यात आलं आणि शेतामध्ये जाऊन त्याला जबर मारहाण करण्यात आली. काट्यांनी, लाथाबुक्क्यांनी त्याला मारहाण करण्यात आली. चौघ जण त्याला मारत होते. अंगावरती काळे निळे वन सुद्धा देखील आपण पाहतोय आणि तिथून त्याला मारहाण करून जबर अशी मारहाण केली. अगदी संतोष अण्णा देशमुख यांना जसं सात आठ जणांनी मारहाण केली आणि त्याच वेदनेमध्ये त्याच तडफडीतून संतोष अण्णा देशमुख यांच्या दोन अडीच तास मारहाणीतून त्यांचा मृत्यू झाला. अगदी त्याचप्रमाणे त्यांचा खून जसा करण्यात आला अगदी त्याचप्रमाणे या चौघांनी देखील ने संदेश सावंत याचं अपहरण केलं अंबाजोगाई बस स्थानकातून. आणि ज्या वेळेला अंबाजोगाई बस स्थानकामध्ये हा वाद चालू होता त्यावेळेला कंडक्टर आणि ड्रायव्हरने, चालकाने बस ड्रायव्हरने आणि बस कंडक्टर या दोघांनी मध्ये भांडणं सोडवण्याचा प्रयत्न केला देखील त्यांना देखील बाजूला करण्यात आलं आणि या चौघांनी संदेश सावंत याला फोर व्हीलर मध्ये टाकून घेऊन गेले आणि जबर अशी मारहाण केली. त्याला अंबाजोगाई येथीलच रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं नंतर आणि त्याच्यावरती प्राथमिक उपचार सुद्धा सुरू आहेत आणि त्याच्या मित्राला देखील मध्ये सोडवायला आला म्हणून त्याला देखील मुक्का मार देण्यात आलेला आहे. आणि या चौघांनी मारहाण केल्यानंतर तिथून पलायन केलं आणि पलायन केल्यानंतर सीसीटीव्ही फुटेज चेक करण्यात आले आणि संदेश सावंतचा मित्र याने अंबाजोगाई पोलीस स्टेशनला जाऊन कारवाई केली आणि त्या मारहाण करणाऱ्या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि त्या चौघांना देखील पकडण्यामध्ये यश पोलिसांना ताबडतोब आलं आणि त्यातून एक आरोपी फरार होता, परंतु सीसीटीव्ही फुटेजमुळे चारही आरोपी पकडण्यात आले आणि त्यांना जेलबंद करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या अटकेमध्ये चौघही आता आहेत. ऋषी शिंदे, लखन जगदाळे, निलेश जगदाळे, बालाजी जगदाळे असे या चारही मारहाण करणाऱ्या आरोपींचे नाव आहेत. आणि संदेश सावंत याने दिलेल्या स्टेटमेंटनुसार त्याने सांगितलं की माझ्या हातून चूक झाली, मी माफी देखील मागितली, परंतु एवढं पुढे काही घडेल आणि माझ्या जीवावरती बेतेल असं वाटलं नव्हतं. आणि कुठून कसं त्याला कुठे नेण्यात आलं, बुलेटवरून फोर व्हीलरमधून शेतामध्ये नेण्यात आलं, मारहाण करण्यात आली, हे सर्व घटनाक्रम त्याने हॉस्पिटलमधून ऍडमिट असताना स्टेटमेंटमधून हा संपूर्ण घटनाक्रम संदेश सावंतने सांगितलेला आहे. यावरूनच एकच प्रश्नचिन्ह निर्माण होतं की बीडमध्ये नेमकं चाललंय काय, कायद्याचा धाक राहिला आहे का नाही? एवढ्या हजारो लोकांमध्ये अंबाजोगाईच्या बस स्टँडमध्ये हजारो लोक येणं जाणं त्यांचं चालू असताना तेवढ्या लोकांमध्ये जर त्याला मारहाण होत असेल आणि तिथून त्याचं अपहरण केलं जात जात असेल तर नेमकं कायदा सुव्यवस्था करते काय आणि जनसामान्य जनता ही जागृत जनता ज्याला म्हणतो आपण ती करते काय? जर हजारो लोकांमध्ये जर चौघा जणांना रोखवण्यात येत नसेल आणि ते पाह पाहण्याची बघ्याची भूमिका घेत असतील तर हे खरंच दुःखाची बाब आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये ही घडलेली आताची दोन दिवसामधील ही तिसरी घटना आहे जी की त्या विद्यार्थ्याच्या जीवावर बेतलेली आहे. संदेश सावंत या विद्यार्थ्याला बस स्थानकापासून अगदी काही अंतरावरच त्याला दोन तीन गाड्यामध्ये बदल करून त्याला जबर मारहाण करण्यात आलेली आहे. आणि ही घटना कुठेतरी हृदयाला हृदयाला हलवून टाकणारी, हादरून सोडणारी ही घटना आहे. बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय काय? जर सतत एक दिवस मोकळा जात नाही तोपर्यंतच बीड जिल्ह्यामध्ये काही ना काही घटना घडतायत. नेमकं याला आवर घालण्यासाठी एस पी नवनीत कावत यांनी ठोस पाऊल तर उचललेलं आहे. ते वेळोवेळी कलम लावून त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेऊन लवकरात लवकर ताबडतोब काही ना काहीतरी ऍक्शन घेऊन या गुन्हेगारीला कमी करण्याचा प्रयत्न नवनीत कावत हे करत आहेत. परंतु या घटनांना कुठेही फुल स्टॉप लागताना दिसत नाहीये. प्रत्येक ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये काही ना काही घडते. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये क्राईम घडतच असतात, परंतु बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये एवढं मोठं प्रकरण झालेलं असताना, संतोष अण्णा देशमुख यांचा खून झालेला असताना, समोर संपूर्ण काही घटनाक्रम असताना देखील या तरुणांची एवढी हिंमत होते हे खूप आश्चर्यकारकच आहे असं म्हणावं लागेल. कारण कुठेतरी बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होताना आपण पाहतोय. नक्कीच यावरती पुढील तपासामध्ये काय निष्पन्न होतंय हे आपल्या चॅनलवरती आपण पाहणार आहोत. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि या घटनेबद्दल आपली भूमिका, आपलं मनोगत नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.